मी असंय उकडो.
Down market. मी बघ, मी असंय बासमती.
ए मेल्या, तोंड वर करून बोलू नकोस, नाहीतर पाडीन तुझं तुकडो.
ए गरज नाही, मी ऑलरेडी असंय तुकडो, बासमती तुकडो.
तुकडो नाही, सुकडो बासमती असस. अरे भातान कसा भातासारखा वाया.
अरे पण आमच्या भातात पण व्हरायटी असतात. पंजाब बासमती, हरियाणा बासमती, केरला बासमती, गोवा बासमती, सुगंधी बासमती, कस्तुरी बासमती, पुसा बासमती, ग्रीन बासमती, गोल्डन बासमती.
बासमती. अरे तुझा ना आता प्रसिद्ध मोबाईल सारखा झाला. तुम्ही ना अपडेट होतास, पण तुमचा उपयोग एकच, ओनली भात.
काय
अ, अ, भात.
मग हे तुझी काय डाळ होता?
या! अरे आमची डाळ नाही तर आमची शाखा कुठेच नाही. अरे अनंत काळापासून लोकांचा जिगरचो तुकडो म्हणजे उकडो.
हा हा हा
अरे आमचे उपयोग अनेक असत. भात, अरे भातात जा पाणी उरता ना त्याची निवळ करता, पेज पेज.
हा हा
आणि गोडधोड करूक आम्ही टोपातला करतो. आणि लहान पोरांसाठी खिमटी.
खिमटी? तुका हॉटेलातले आमचे खिमटी माहिती होत? अ, ब- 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 किमती माहिती होत? आणि बिर्याणीत आमका वापरतात, तुमका नाही. अरे veg biryani, veg pulao, chicken biryani, mutton biryani, लाल बिर्याणी, कोलकाता बिर्याणी, गोवा बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, दम बिर्याणी.
लागलो ना दम, म्हणून लोक म्हणतात बाहेरचं जरा कमी खावा, नाही तो असो दम लागता. अरे ह्या सगळ्या सोशल मीडियावरती फोटो टाकू, पण ह्या हॉटेलातली माणसं जेव्हा गावात येतात ना तेव्हा म्हातारी काय म्हणता, ए वाईट जरा पेस्ट टाकतय हा बस. अरे कालना सुद्धा उकडा तांदळाचो भातच लागता. तरतरी तरतरी योग सलाईन नाही, उकडा तांदळाची पेजच लागता.
ए पण मोठमोठ्या लोकांची पहिली पसंत मीच असोय.
अरे तीच मोठी लोक जेव्हा छोटी होती ना तेव्हा ह्योच उकडा तांदूळ खाऊन मोठी झाली होत.
किंमत माहित आहे माझी? अडीचशे रुपये किलो.
म- म- माझी माझी किंमत काढतो, माझी किंमत काढतो, माझी किंमत काढतो. अरे आज पण घरात लोक प्रवेश करतात ना तर मकाच ओवाळून टाकतात. हा, अरे ओटी भरताना पण मकाच टाकतात. आणि एवढाच काय, अक्षता टाकताना पण मकाच वापरतात. आणि तू माझी किंमत काढतास?
कारण त्यांका मी परवडणार नाही. ओ आजी, खाली काय शोधताय?
अरे बाबा, रस्त्यावर कोणाचे तरी तांदूळ पडले होते, तेच गोळा करायला आले होते. रात्रीच्या जेवणाची सोय होईल ना.
आज तिच्या ताटात एक दानो बासमतीचो जातलो आणि एक दानो उकडा तांदळाचो.
आपण उगाच भांडतो ना. चल आपला खरा काम करूया, एका भुकेल्या माणसाचा पोट भरूया.
हा चल.
चल.